हॅलो.
हॅलो.
लोकसभेच्या जागा 552 आहेत, राईट? तर बहुमत 271 ला असतं. हा, मग सर 271 जागा आल्या तरी पण सरकार स्थापन करता येतं. तर आता जो बीजेपीचा प्रचार होतोय ना त्यामध्ये ते 400 पार 400 पार असा सारखा प्रचार करतायत. तर मग 400 पार केल्यानंतर विशेष असं काही असतं का, किंवा त्यामध्ये म्हणजे संविधानात अशी काही तरतूद आहे का, यांना 400 पार का करायच्या, सत्ता यायला तर 271 लागतात.
कसं आहे, दोन गोष्टी त्याच्यामध्ये. एक तर चुनावी घोषणा म्हणून 400 पार 400 पार म्हणतात, हे ठीक आहे, पण त्यामागचा कुटील हेतू काय आहे तर त्यांना 400 पार तीन कारणासाठी हवं आहे की भारतातील टोटल सांस्कृतिक परंपरा जी आहे ती जर पूर्ण उद्ध्वस्त करायची असेल तर त्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल.
ओके.
आणि त्यासाठी बहुमत फार मोठ्या प्रमाणात आवश्यक असतं. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा की राज्यसभेत त्यांचं बहुमत नव्हतं. लोकसभेत असलं आणि राज्यसभेतही पाहिजे असेल त्यांना राज्यही ताब्यात घ्यायची आहे.
ओके.
आणि ज्यावेळेस राज्यही ताब्यात येतील आणि 400 पार गेले तर भारताच्या दृष्टीने अत्यंत घातक गोष्ट आहे ती. परंतु ह्या झाल्या दोन गोष्टी. त्याच्या पलीकडचा मला धोका जो दिसतोय की आज जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर यांचं सांस्कृतिक आक्रमण प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तसं महाराष्ट्रावरचं उत्तरेचं सांस्कृतिक आक्रमण तसं जुनं आहे, परंतु त्याचा वेग संथ होता. आता लोक सप्ताह करतात, वारकरी सप्ताह करतात आणि जय श्रीराम हनुमान चालीसा वाचतात. आता हनुमंत हा महाराष्ट्राच्या गावोगावी आहे. रामाबद्दलही सगळ्यांना आदर आहे, परंतु हे जे पद्धत आणतात हनुमान चालीसाची किंवा जय श्रीरामची, हे एक सांस्कृतिक आक्रमण आहे. आणि हे सांस्कृतिक आक्रमण, राजकीय आक्रमण, आर्थिक आक्रमण एक वेळेस आपण त्यातनं सावरू शकतो, परंतु सांस्कृतिक आक्रमण झालं तर पिढ्यानुपिढ्या बर्बाद होत जातात. अजून तिसरी गोष्ट आपल्याला माहित असलं पाहिजे की प्रल्हाद पटेल जे सांस्कृतिक मंत्री होते किंवा आहेत, कारण मोदी सरकारमध्ये फक्त मोदीच माहिती असतात, बाकीचे कोण मंत्री काय आहे ते आपल्याला सहसा माहिती नसतं. परंतु प्रल्हाद पटेलांनी 16 जणांची समिती नेमलेली आहे आणि ते भारताचा 12,000 वर्षाचा इतिहास पुन्हा लिहून काढतायत.
अरे बापरे.
आणि तो 12,000 वर्ष का, 15,000 वर्ष का नाही, 1 लाख वर्ष का नाही, तर यांना वेदांचा काळ 12,000 वर्ष जुना, महाभारताचा काळ, रामायणाचा काळ 7,000 वर्ष जुना, महाभारताचा काळ 5,000 वर्ष जुना, असं सिद्ध करत नाही. सिंधू संस्कृती ही वैदिकांचीच निर्मिती आहे हे सिद्ध करायचे त्यातनं. आणि प्रल्हाद पटेलांनी संसदेत घोषित केलं होतं की 24ला निवडणूक झाल्यानंतर 24 पासून अभ्यासक्रमामध्ये हा नवीन इतिहास आम्ही आणणार आहोत.
अहो
आता हा नवीन इतिहास जर आणला, हा समजावून घ्या मुद्दा काय आहे. हा अत्यंत गंभीर आणि धोकेदायक मुद्दा आहे. जर इतिहासातच अशा रीतीने धादांत खोटा इतिहास जर अख्ख्या भारतीय विद्यार्थ्यांवर लादला गेला तर भारतामध्ये मतिमंदांची पिढी निर्माण होईल. त्यांच्या समोर सत्य कधीच येणार नाही आणि सत्य जे आणायचा प्रयत्न करतील त्यांची गळचेपी केली जाईल. कारण आता जे कायदे ज्या पद्धतीने बदलले जात आहे, ज्या पद्धतीने जी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, खाजगीकरणाचा हक्क या मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात privacy, right to privacy act मंजूर केला आहे का आता नाही केलेला, तो त्यांना उलट आहे तोही संपवून टाकायचा आहे. यासाठी यांना बहुमत पाहिजे आणि ते बहुमत पाहिजे म्हणून 400 पारची वल्गना हे लोक करतायत. भारतीय लोकांनी हा सांस्कृतिक धोका, हा विद्यार्थ्यांना असणारा शैक्षणिक धोका हा केवढा गंभीर आहे. कारण हे राक्षसी वृत्ती आहे या लोकांची आणि यांना आपलं वैदिक वर्चस्व निर्माण करायचंय, म्हणजे थोडक्यात पुन्हा एकदा मनुस्मृतीचं राज्य आणायचंय.
खरं आहे सर. जसं तुम्ही आता सांगितलं वैदिक विचारधारा पूर्ण अभ्यासक्रमात किंवा इतिहासातून त्याचा वर्चस्ववाद दाखवायचा आहे. मी एक मध्ये न्यूज पण वाचली होती की इंजिनिअरिंगला सुद्धा वैदिक अभ्यासक्रम असणार आहे सर. म्हणजे इतकं आता श्रीरामाचं तुम्ही सांगितलं, पहिलं पण श्रीराम होताच सर, पण असं आपण आता पहिले लोक राम राम म्हणायचे, निस्वार्थ असायचा, पण आत्ताचं जय श्रीराम म्हटलं का त्यात काहीतरी स्वार्थ, राजकीय स्वार्थ दिसतो. म्हणजे वातावरण निव्वळ बदलत चाललंय सर. आणि
हीच विकृती आहे बरं काय गणेशजी, विकृती हीच आहे आणि आम्हाला सांस्कृतिक विकृती नको आहे. आम्हाला आमचा रामराम पाहिजे. प्रत्येक गावात वेशी बाहेर मारुतीचं मंदिर, हनुमंताचं मंदिर असतंच. तिथे दर आठवड्याला शनिवारी बहुधा भजनं होत असतात आणि त्यात आमचं बालपण त्यात गेलेलं आहे.
खरं आहे सर.
तर मग हे आमचं महाराष्ट्राची संस्कृती ठेवायची का उत्तरची संस्कृती स्वीकारायची, हा आमचा खरा प्रश्न आहे. आमची दैवत विठोबा असतील, खंडोबा असतील, हे रामाचे कृष्णाचे अवतार आहेत. हे करून खंडोबाची पत्नी इंद्राची मुलगी होती वगैरे असले काहीतरी धादांत खोट्या कथा सांगून आमचा सांस्कृतिक आत्मा, महाराष्ट्राचा सांस्कृतिक आत्माच नष्ट करण्याचा हा कट आहे आणि त्याच्यापासून आम्हाला खूप सावध राहावं लागणार आहे.
खरं आहे सर.
त्यासाठी या निवडणुकीत बीजेपीचे 400 सोडा 40 सुद्धा येणार नाही याची काळजी लोकांनी घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे. आणि आता कसं राजकीय वातावरणात सर दोनच बातम्या दिसत आहेत. एक तर जेलमध्ये गेला किंवा ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स त्याच्या मागे आहे, ही एक बातमी, आणि दुसरी म्हणजे भाजपमध्ये प्रवेश झाला, भाजपमध्ये प्रवेश झाला, असं दोनच बातम्या <laughs> परत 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 त्याच दाखवल्या जातात. म्हणजे त्यांना विरोधकच ठेवायचा नाही असं थोडक्यात चित्र आहे.
पहिली गोष्ट कशी आहे, वैदिक तत्वज्ञानामध्ये एकाधिकारशाही असते, तेथे lokshahi बसतच नाही. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे, आपण ते लक्षात घेत नाही. हे ईडी बीडी सीडी खूप उद्या हे गोळ्या पण घालतील, तुरुंगात डांबतील सगळ्यांना. ओके, परंतु यांना विरोधी पक्ष जिवंत ठेवायचा नाही. त्यासाठी त्यांनी काय केलंय, सगळ्यांना दरवाजे घेऊन आपल्याकडे ओढून घ्यायचं, बाकीच्या पक्षामध्ये कोणी राहणार नाही मोठा नेता हे पाहायचं का, आणि जर येणार नसेल तर त्याच्या मागं सगळी संकट त्याच्या अंगावर ढकलून द्यायची. आता भारताचा एक मुख्यमंत्री जेल, दोन मुख्यमंत्री जेलमध्ये आहेत. हे कोणत्या लोकशाहीत बसतं?
खरं आहे.
आज अमेरिका किंवा फ्रान्स सारखे देश, लोकशाही प्रधान देश सुद्धा टीका करतात, चिंता व्यक्त करतात. आणि आम्हा भारतीय लोकांना अजूनही आम्ही जातीपातीच्या राजकारणात अडकून पडले मूर्खासारखे.
खरं आहे सर.
या जातीपातीच्या राजकारणाला तिलांजली दिली नाही, राष्ट्राचं हित जर डोळ्यासमोर ठेवलं नाही तर बीजेपीचा हा वैदिक वाद हा आम्हाला नष्ट करून टाकेल, याची आम्हाला काळजी वाटली पाहिजे. आणि भविष्याच्या पिढ्या, आता तर जाऊ दे, आताची पिढी काय जगेल मरेल, परंतु पुढच्या पिढ्यांचं भविष्यतव्य जे आहे ते पूर्ण अंधारमय होईल, यासाठी तरी कमाल विचार करायला पाहिजे. देशामध्ये लोकशाहीमध्ये विरोधी विचार असलेच पाहिजेत, त्यांचं अस्तित्व असलं पाहिजे. काँग्रेसने कधी संघाला संपवण्याचा किंवा बीजेपीला संपवायचा प्रयत्न केला नाही. राजीव गांधींना सगळ्यात जास्त बहुमत भारतात राजीव गांधींना मिळालेलं आतापर्यंत,
खरं आहे सर.
परंतु राजीव गांधींनी त्या बहुमताचा उपयोग करून बीजेपीला पूर्ण नष्ट करायचं असा काही कुटील डाव आखला नाही, राक्षसी महत्वाकांक्षा ठेवली नाही, कारण ते लोकशाहीचं पालन करतात. काँग्रेसमध्ये 10 दोष असतील, परंतु यांच्याकडे 1 कोटी दोष आहेत, याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
आता तुम्ही राजीव गांधींचं नाव काढलं सर. राजीव गांधींच्या काळात राजीव गांधींकडं पक्ष सोडून भरपूर लोक यायचे. त्यावेळी असं व्हायला नको म्हणून स्वतः राजीव गांधींनी पक्षांतर कायदा कडक केला. हे इथं त्याच्या विरुद्ध चाललंय म्हणजे.
अगदी, कारण हे लोक लोकशाहीचे भोक्ते आहेत, प्रेमी आहेत. कारण पंडित नेहरूंनी, महात्मा गांधींनी या देशात लोकशाहीची मूल्य रुजवलेली आहे. संघाने काय केलंय, या देशाला तोडण्याचाच जास्त प्रयत्न केलाय. गांधीजींची हत्या या सावरकरवाद्यांनी केलेली आहे. हे देशद्रोही लोक आहेत, या देशद्रोही लोकांपासून देशाने सावध राहायला पाहिजे.
खरं आहे सर, खरं आहे. ठीक आहे सर, जर असंच काही चर्चा करायचं असेल तर मी तुम्हाला फोन करत जाईल.